त्याचा आयुष्यभर धंदा वाळू चोरीत गेला असा रामदास कदम यांनी आमचे साहेब सन्माननीय रवींद्र चव्हाण यांच्याबद्दल जे अपशब्द बोलला हे महायुतीत शोभण्यासारखे नाही आहे. जर काय त्यांची तक्रार असली असती तर त्यांनी वरिष्ठांकडे ती मांडली पाहिजे होती. त्याच्यावर साहेबांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, हे सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे. पण मला असं वाटतं की चव्हाण साहेबांवर बोलण्याची रामदास कदमांची उंची नाही, कारण उलट सुलट इकडून तिकडून नाचणारा रामदास कदम साहेबांवर ज्या पद्धतीने बोलला त्यावर मला सांगू इच्छितो की जोपर्यंत ही माझे मागणी आहे, जोपर्यंत रामदास कदम साहेबांची माफी मागत नाही, लेखी किंवा तोंडी माफी मागत नाही, तोपर्यंत आम्ही सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या कोकणामध्ये आम्ही इकडनं सुरुवात करतो एक सामान्य कार्यकर्ता म्हणून. ह्या यांच्याबरोबर शिंदे सेनेवर आम्हाला युती नको, ना जिल्हा परिषदमध्ये नको, पंचायत समिती नको, नगरपालिकेत नको आणि विधानसभेच्या निवडणुकीत पण यांच्या आम्हाला युती नको. आणि जोपर्यंत ह्या साहेबांची माफी मागत नाही तोपर्यंत हे वातावरण असंच राहील. त्याच्यामुळे रामदास कदमांनी शिंदे गटातले जे इथं कार्यकर्ते असतील या मतदारसंघात किंवा या जिल्ह्यामध्ये त्यांनी त्याला माफी मागायला लावावी, नाहीतर आमच्यावर त्यांनी बसू नये. आणि आमच्या जर उद्या जर कुठची महायुतीची सभा किंवा मीटिंग लावली तर या मीटिंगवर आम्ही बहिष्कार टाकणार. जोपर्यंत रामदास कदम माफी मागत नाही तोपर्यंत शिंदे सेनेचा आणि आमचा कोणताही संबंध नाही, काही संबंध नाही. जरी महायुती झाली, माझं वैयक्तिक संदीप गावडे साहेबांचं काही मत नाही आहे, पण माझं मी मत मानतो, उद्या जर काय लादलं गेलं शिंदे सेनेचं काहीतरी आमच्यावर तर आम्ही त्याचा प्रचार करणार नाही. जोपर्यंत तो माफी मागत नाही तोपर्यंत उद्या कोणी जरी समजा शिंदे सेनेचा महायुतीतून उमेदवार दिला तर आम्ही त्याचा प्रचार करणार नाही. त्याच्यासाठी त्याने साहेबांची माफी मागावी. हा वाळू चोर आहे, याची उंची नाही आहे, याची लायकी नाही आहे, त्याच्यामुळे त्यांनी माफी मागावी असं या ठिकाणी मी नमूद सांगितलं की जोपर्यंत तो माफी मागत नाही त्याच्या कुठच्याच कार्यक्रमाला महायुतीच्या जे आमचे बीजेपीचे कार्यकर्त्यांना मी आवाहन करतो, साहेब आमच्यासाठी जीव की प्राण आहेत, त्याच्यामुळे कोणी चोर येणार आणि साहेबांवर बोलणार हे आम्ही खपवून घेणार नाही. त्यांनी माफी मागावी, आम्ही सर्व कार्यक्रम अटेंड करू. साहेबांची जसं तोंडी बोलला सगळीकडे जाहीर जाहीर माफी मागावी. आणि तुम्ही जर काल बघितलं तर फडणवीस साहेबांनी सुद्धा साहेबांच्या बाजूने स्टेटमेंट आहे, त्याच्यामुळे आमच्या साहेबांना सुद्धा हे मान्य नाही, जे आमचे राज्याचं नेतृत्व करतात फडणवीस साहेब त्यांना सुद्धा हे मान्य नाही.
चांगली गोष्ट आहे. तसं जर त्यांचं म्हणणं असेल तर त्यांचं आम्ही आनंदाने म्हणणं स्वीकारतो. असं जर प्रेमाने बाजूला बाजूला गेलो तर चांगलं.
कारण खासदारांना निवडून आणायला आमचाच 70% वाटा होता, नाहीतर निवडूनच आले नसते.
किती टक्के?
70% वाटा. आणि आम्ही जर नसतो तर खासदार हे आलेच नसते, तर राणेंना निवडूनच येऊ शकले नसते.
जनतेला माहिती आहे. असं कोण म्हणतायत?
ते गणेश प्रसाद गवसने पत्र टाकलंय ते.
गणेश प्रसाद गवस काय बोलतात, ते राजकीय काय बोलतात, कोणी सांगितलं म्हणून बोलतात, त्यावर मी जास्त भाष्य करत नाही. पण राणे साहेब हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, त्यांच्या मेहनतीमुळे आणि नेत्यांच्या, चव्हाण साहेब असतील, सर्व नेते मंडळी त्यांच्या व्यूहरचनेमुळे निवडून आले.
रामदास कदम मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. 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 अरे नीम का पत्ता कडवा है, रामदास कदम भडवा है. नीम का पत्ता कडवा है, रामदास कदम भडवा है.
ते पाठी राव रे जरा.
रवींद्र चव्हाण साहेबांचा,
भारतीय जनता पार्टीचा
विजय असो.
अरे पेट्या लवकर. होय होय. फटाक्या पटकन पाठी राव. ए बाजू राव, ए गुरु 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 गुरु.
गुरु मित्र फटाके असत डोळ्या येतील तुझ्या.
कदम भडवा है,
नीम का पत्ता कड़वा है,
रामदास कदम भडवा है. रवींद्र चव्हाण साहेबांचा, रवींद्र चव्हाण साहेबांचा.
फटाके फुटाक लागले का बाजू राहा.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है,
रामदास कदम भडवा है, रामदास कदम भडवा है.
फटाके नाही मरे त्याच्यात.
बरे.
एअर टाईट झालो, एअर टाईट.